नमस्कार, Vidya and shrutika चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी आले दगडूशेठ शेजारील मुलचंद मिल एक नंबर शॉपमध्ये. तर आज आपण इथलं designer party wear heavy work साड्यांचं कलेक्शन पाहणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ पहा आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील.
मेरा नाम संपत भाटी, मूलचंद corner, fancy sari, designer sari, एक से बढ़ के एक मिलेगा आपको.
ए तन्वी,
ये देखिए, कंस वगैरह सब अलग अलग कंस आएगा. अभी यूनिक शादी के हिसाब से, लगन सराई के हिसाब से साड़ी आएगा.
और कस्टमर चल रहे हैं अभी वो कपड़े मारे ऐसे अगर जो जो से कपड़े मारे ना,
ये देखिए, पूरा यूनिक डिजाइन आएगा,
डिपार्टमेंट ही वो हो गया.
पूर्ण हेवी वर्क आहे, पाहू शकता.
पूर्ण हेवी वर्क आएगा.
कलर कॉम्बिनेशन पाहू शकताय आपण.
हाँ,
पूर्ण नेट साडी आणि हेवी वर्क आहे ना सर त्याच्यावरती.
त्यांनी बघितले त्यांना.
याची प्राइस काय आहे सर?
इसके प्राइस सर बारह हजार दो सौ पंचानवे का है, छः हजार दो सौ पंचानवे पड़ेगा आपको डिस्काउंट में.
हो का, पाहू शकता आपण, एकदम हेवी.
कलर वगैरे भेटतील तुम्हाला याच्यात. कलर डिझाईन वगैरे सगळे भेटतील.
कलर पाहिजे तो कलर वगैरह मिल जाएगा इसके अंदर.
हां,
ये जिमीचू के साथ आएगा, Jimmy Choo fabric, soft Jimmy Choo,
पूर्ण भरीव साडी असते कटवर्क मध्ये.
पाहू शकताय आपण. ऑल ओव्हर डिझाईन अशीच असणार आहे.
all over all over.
हो, All over cut border
पाहू शकताय आपण, एकदम हेवी वर्क आहे. ह्याची काय प्राइस आहे सर?
इसकी चार हजार आठ सौ पंचानवे का है, अट्ठाईस सौ पंचानवे रुपये में पड़ेगा.
अठ्ठावीसशे पंच्याण्णव रुपयामध्ये आपल्याला भेटणार आहे साडी.
हाँ, पंचानवे.
पाहू शकताय आपण, पदर आहे हा, एकदम हेवी पदर आहे. पाहू शकताय डिझाईन पदरावरती.
ये पूर्ण पटली पोर्शन आना.
आणि ब्लाऊज कसा आहे सर ह्याच्यावरती?
इसका ब्लाउज पीस ये आएगा, डिजाइनर ब्लाउज पीस आएगा, बैक के लिए और स्लीव्स के लिए वर्क आएगा,
पाहू शकताय ब्लाऊज, हे बॅकची डिझाईन आहे आणि अशी.
स्लीव्स के लिए आएगा.
हां,
संतोष इधर ही है, बक्कल कर रहा है वो बड़ा बक्कल छोड़ के नहीं आएगा.
ह्याच्यात किती कलर भेटतील?
कलर चार कलर में
चार कलर भेटतील.
नेटमध्ये आहे,
ये नेट मध्ये आएगा, लगन सराई के हिसाब से फ्रेश कलर.
हां, बॉर्डर पाहू शकताय आपण,
पूर्ण स्टोन.
असं स्टोन वर्क आहे बॉर्डर वरती, एकदम सुंदर आणि सोबर बॉर्डर आहे. कलर कॉम्बिनेशन पाहू शकताय. अशी बुटी ऑल ओव्हर अशीच बुटी असणार आहे ना?
हो हो ऑल ओव्हर आना, पूर्ण भरलेली साड़ी.
ह्याची काय प्राइस आहे?
इसका प्राइस छह हजार चार सौ पच्चीस का है, चौतीस और पच्चीस रुपये में पड़ेगा.
पाहू शकताय आपण, एकदम सुंदर. ह्याच्यात कलर किती भेटून जातील सर?
कलर दोन तीन कलर.
दोन तीन कलर भेटतील.
हो,
एकदम नेट आहे साडीला, पाहू शकताय आपण. आणि अशी बुट्टी आहे ऑल ओव्हर.
दूसरा डिजाइन है, हाँ
एकदम सुंदर कलेक्शन आहे शॉपमध्ये. हेवी वर्क साड्या आहेत सगळ्या, पाहू शकताय आपण.
देखिए देखिए ये रजवाड़ी पैटर्न मध्ये आहे.
रजवाडी पॅटर्न,
हाँ
ह्याच्यात पण वेगवेगळे तुम्हाला कलर डिझाईन वगैरे भेटेल ना वेगवेगळे
रजवाडी पॅटर्न पाहू शकताय आपण. ह्याच्यात क डिझाईन असे मोराचे वगैरे डिझाईन आहे, एकदम सुंदर डिझाईन आहे, पाहू शकताय.
कलर वगैरे भेटतील.
हे सगळं
देखिए इधर कोपरम पड़ा एक साड़ी
हँडलूमचं आहे का सगळं?
डोला सिल्क मध्ये.
डोला सिल्क मध्ये का?
हाँ कॉन्ट्रास्ट पदर येणार, कॉन्ट्रास्ट ब्लाउज पीस येणार,
असा कॉन्ट्रास्ट ब्ल पदर आहे आणि बॉर्डर पण कॉन्ट्रास्टच आहे, पाहू शकताय आपण. ब्लाऊज कसं आहे सर ह्याच्यावरती?
कॉन्ट्रास्ट ये पिंक कलरचे ब्लाउज पीस येणार आहे.
आणि प्लेन आहे.
हा, प्लेन ब्लाऊज पीस आहे, अशी बॉर्डर आहे ब्लाऊजला.
हाँ साड़ी भरा हुआ है, ब्लाउज बॉर्डर लुक आएगा.
हा, याची प्राइस काय आहे सर?
छह हजार दो सौ पच्चीस का तीन हजार दो सौ पच्चीस में पड़ेगा अपने को डिस्काउंट.
पाहू शकताय आपण, एकदम सुंदर. आणि ह्याच्यात कलर किती भेटणार आहेत?
नहीं चार कलर.
चार कलर भेटणार आहेत आपल्याला डोला सिल्क मध्ये.
एक ये देखिए कश्मीरी वर्क में, प्योर कश्मीरी वर्क है, जॉर्जेट का फैब्रिक आएगा,
पाहू शक बॉर्डर पाहू शकताय, एकदम नाजूक बॉर्डर आहे, अशी झिरो स्टोनचं वर्क केलेली. आणि ऑल ओव्हर साडी अशीच आहे का?
ऑल ओवर ऑल ओवर आएगा.
ऑल ओव्हर साडी अशीच आहे, कट वर्क मध्ये आहे. याचा ब्लाऊज पीस कसा असणार आहे?
रनिंग येणार, ये पूरा पटली पोर्शन मध्ये येणार.
हो का, असं कट वर्क मध्ये डिझाईन आहे, पाहू शकताय आपण, वर्क आहे एकदम.
ये ब्लाउज पीस येणार,
ब्लाऊज पीस एकदम सो
सोबर बॉर्डर लुक आएगा, साड़ी भरा हुआ आएगा, ब्लाउज सिंपल सोबर है.
सिंपल आहे एकदम. आणि अशी नाजूक बॉर्डर आहे, एकदम सुंदर आहे,
ये मोती कलर साड़ी देखिए मोती कलर साड़ी
नाजूक बॉर्डर आहे ब्लाऊजची. आणि सर ह्या साडीची प्राइस काय आहे?
छह हजार पाँच सौ पंचाणु का तीन हजार पाँच सौ पंचाणु
तीन हजार पाचशे पंच्याण्णव रुपयाला आपल्याला भेटणार आहे साडी.
पंचाणु
एकदम सुंदर आहे, काश्मीरी पॅटर्न आहे ना?
कश्मीरी कश्मीरी
काश्मीरी पॅटर्न
हा एक डिझाईन येणार राजवाडीमध्ये, हा एक डिझाईन येणार.
ये मोत ये घरचोला डिजाइन है,
पाहू शकताय डिझाईन. हा कुठला पॅटर्न आहे सर?
ये रजवाड़ी में घरचोला डिजाइन मध्ये है, घरचोला डिजाइन
रजवाडीमध्ये घरचोला, एकदमच
यूनिक आया हुआ मोती कलर है, कलर चार्ट है, इसमें आपको चार कलर मिलेंगे.
कलर कॉम्बिनेशन पाहू शकता आपण, किती सुंदर कलर कॉम्बिनेशन आहे, एकदम हेवी आहे.
गजलक्ष्मीची अशी पदरावरती डिझाईन आहे, पाहू शकताय आपण. एकदम सुंदर डिझाईन आहे आणि असं टिकली वर्क केलेलं आहे. एकदम सोबर आहे साडी.
सिंपल सोबर, दिखने में पूरा हेवी लुक आएगा.
सोबर. हां, वेअर केल्यानंतर खूपच सुंदर दिसणार आहे. ह्याची प्राइस काय आहे सर?
आठ छः हजार आठ सौ पंचानवे का है, तीन हजार आठ सौ पंचानवे पड़ेगा अपने को.
तीन हजार आठशे पंच्याण्णवमध्ये आपल्याला ही साडी भेटणार आहे. ह्याच्यात कलर किती भेटतील?
चार कलर, पांच कलर मिलेगा.
चार पाच कलर आपल्याला ह्याच्यात पण भेटून जातील.
आओ.
एकदम सुंदर आहे. कलर कॉम्बिनेशन पाहू शकताय आणि तुम्हाला बॉर्डरवरती असे गजलक्ष्मी भेटणार आहे. तर पाहू शकताय आपण बॉर्डर एकदम सुंदर आणि सोबर बॉर्डर आहे.
हम्म ये देखिए प्योर खड्डी जॉर्जेट मध्ये.
ह्याची लेस आहे ना साडीला,
हो, लेस.
पाहू शकताय आपण. पूर्ण साडीला लेस असणार आहे ना?
हो,
ऑल ओव्हर साडी अशीच आहे का सर?
ऑल ओव्हर साडी ऐसा प्योर खड्डी जॉर्जेट मध्ये येणार,
का आपण फॅब्रिक पाहू शकताय साडीचे, एकदम सॉफ्ट फॅब्रिक आहे.
खड्डी जॉर्जेट मध्ये.
हा का? ह्याची काय प्राइस आहे सर?
बारह हजार छह सौ पचास का आपको छह हजार छह सौ पचास में पड़ेगा.
से सहा हजार सहाशे पन्नास रुपयाला आपल्याला ही साडी भेटणार आहे. पाहू शकताय आपण किती सुंदर आहे. हा पदर आहे आणि ऑल ओव्हर साडी तुम्हाला अशीच भेटणार आहे. एकदम सुंदर साडी आहे. नक्की शॉपला एकदा विजिट करा, तुम्हाला अशा छान छान साड्या पाहायला मिळतील.
ये पदर है ना, कॉन्ट्रास्ट पदर, और ये पूरा प्योर डोला सिल्क का आएगा, पूरा हैंड वर्क आएगा, हाथ का वर्क आएगा, स्वराज की करदाना वर्क.
पाहू शकताय आपण बॉर्डर
ये देखिए ये बॉर्डर है ना, प्योर करदाना वर्क और स्वराज के का वर्क आएगा.
ऑल ओव्हर अशी डिझाईन आहे ना सर?
हो, ऑल ओवर ऑल ओवर है ना,
बॉर्डर पाहू शकताय आपण. डोला सिल्क आहे ना हे?
प्योर डोला सिल्क.
प्राइस काय आहे सर ह्या साडीचे?
बारह हजार चार सौ पिचहत्तर का है, आठ हजार चार सौ पिचहत्तर में पड़ेगा अपने को डिस्काउंट में.
चार हजार
आठ हजार चार सौ पिचहत्तर
आठ हजार चारशे पंच्याहत्तर.
पिचहत्तर.
एकदमच सुंदर साडी आहे, पाहू शकताय आपण. डोला सिल्क आहे ना, प्युअर डोला सिल्क.
हाँ, प्योर डोला सिल्क.
हा पदर आहे. एकदम कलर कॉम्बिनेशन पाहू शकताय आपण,
एक बार पूरा निकाल दो मोंटी से।
एकदम सुंदर. ह्याच्यात किती कलर भेटतील सर?
कलर इसमें कलर नहीं आएगा, ये सब पोस्टर साड़ी है.
हा का?
हाँ, डिजाइन अलग अलग मिलेगा आपको इसमें.
हा, पाहू शकताय आपण, एकदम हेवी वर्क आहे ना.
हो,
बॉर्डर पाहू शकताय किती हेवी आहे, असं मोत्यांचं वर्क आहे.
प्युअर पलका मोतीचे वर्ग आहे ना, जरदोजी वर्ग है.
हा पदर असणार आहे असा, एकदम हेवी वर्क आहे, पाहू शकता आपण. आणि साडी कलर कॉम्बिनेशन पाहू शकताय, अशी बॉर्डर आहे ऑल ओव्हर, सुंदर अशी एकदम.
वही वकल ने तीन साड़ी लिया इसमें
प्राइस काय आहे सर ह्या साडीची?
दिया था, बहुत फायदा हुआ है।
इक्कीस हजार चार सौ तीस का है, अकरा हजार चार सौ तीस रुपये में पड़ेगा अपने को.
अकरा हजार चारशे तीस रुपयाला भेटणार आहे आपल्याला ही साडी. एकदम सुंदर आहे. ब्लाऊज कसं आहे सर ह्याच्यावरती?
ब्लाउज आएगा सर, कॉन्ट्रास्ट ब्लाउज पीस आएगा देखो,
ऑल ओव्हर साडी अशी आहे, पाहू शकता आपण.
ऑल ओवर ऐसा आएगा. प्योर खड्डी जॉर्जेट मध्ये येणार.
हां,
ये प्लस पॉइंट है, लेकिन क्या करें आप।
ये ब्लाउज पीस आना,
ब्लाऊज पीस असा एकदम सिंपल आहे आणि अशी तुम्हाला ब्लाऊजला लेस येणार आहे. पाहू शकताय मोत्यांचं वर्क केलेलं आहे एकदम. ह्याच्यात किती कलर भेटतील?
इसमें डिजाइन अलग अलग है, पोस्टर सब.
अलग अलग डिझाईन मिळेल का?
हाँ
प्रत्येक साडीवर तुम्हाला वेगवेगळे डिझाईन भेटणार आहे.
हाँ, डिजाइनर साड़ी है. हाँ,
बॉर्डर पाहू शकता आपण, किती सुंदर बॉर्डर आहे साडीची,
पदर
एकदम हेवी पदर आहे साडीचा.
प्योर जरदोजी वर्क आएगा.
हां, पाहू शकताय. हा साडी पदर असणार आहे ना सर?
ये पदर आना,
पाहू शकताय वर्क आपण, एकदम सुंदर वर्क आहे.
पूरा एंटिक जरी का काम आएगा.
हां, असं स्टोन वर्क आहे आणि कलर पाहू शकताय आपण, एकदम पोस्टर कलर आहे. ऑल ओव्हर साडी अशीच असणार आहे.
ऑल ओवर ऑल ओवर साड़ी
प्राइस काय आहे याची?
चौदह हजार पच्चीस रुपये में पड़ेगा आपको, डिस्काउंट में सात हजार पच्चीस में पड़ेगा, पच्चीस
सात हजार पच्चीस में आपको ही साड़ी मिलेगी. एकदम सुंदर आहे.
ये अपना पूरा पटली पोर्शन आएगा.
असं कटवर्क मध्ये पाहू शकताय आपण, असे पूर्ण नेट मध्ये साडी आहे.
हो, सॉफ्ट नेट.
हा,
ये ब्लाउज पीस आना
असा ब्लाऊज पीस असणार आहे. हे बॅकची डिझाईन आहे, पाहू शकताय आपण.
और स्लीव्स के लिए डिजाइन आना.
आणि असे शिड एकदम सुंदर आहे.
ह्याच्यात कलर वगैरे का हे?
चार कलर आएंगे.
ह्याच्यात चार कलर भेटतील ना आपल्याला?
चार कलर आएंगे. किसका?
पाहू शकताय आपण, एकदम हेवी वर्कच्या साड्या आहेत,
इसका लेबल इसका लेबल इधर अपन लोग.
एकदम सुंदर आहेत कलेक्शन. व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.